तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी नेपाळमधून निलेश चव्हाण याला अखेर बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. बावधन पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधून निलेश चव्हाण हा नेपाळला जाऊन पोहोचला होता आणि दहा दिवसांनंतर अखेर निलेश हा पोलिसांच्या तावडीत सापडलाच.
बावधन पोलीस स्टेशन या ठिकाणी जो नवविवाहितेच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्यामध्ये निलेश चव्हाण हा आरोपी पाहिजे होता. त्या आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे तीन पथक रवाना करण्यात आले होते. सदर पथकाने आज निलेश चव्हाण या आरोपीस भारत नेपाळ बॉर्डरवरील गोरखपूर जिल्ह्यातील एका ठिकाणावरून दुपारी आज ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ते पिंपरी चिंचवडच्या दिशेने घेऊन येत आहेत. आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये त्याला आणण्यात येणार आहे.
कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही पोलिसांची भूमिका असते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये आपण जर पाहत असाल तर पोलिसांनी पहिल्या दिवसापासून गुन्हा नोंद करत कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आरोपीला मदत केली त्यांच्यावर देखील कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे सध्या आपल्या सगळ्यांचा फोकस हा आपल्याला वैष्णवीला न्याय देणं आणि वैष्णवीच्या परिवारासोबत म्हणजे माहेरच्या लोकांसोबत उभं राहणं ही आपली भूमिका आहे. मला खात्री आहे या आरोपींवरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून पुन्हा महाराष्ट्रात कधी वैष्णवी घडणार नाही.
तर पाहुयात विकृत निलेश चव्हाण हा नेमका नेम नेपाळला गेला कसा. दहा दिवसांनंतर निलेश चव्हाणला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. तर बावधन पोलिसांनी नेपाळमध्ये ही कारवाई केली आहे. निलेश चव्हाण नेपाळमध्ये लपून बसला होता. निलेश पुण्यातून दिल्लीला कारनं गेला. दिल्लीतून दुसऱ्या कारनं निलेशनं युपीतलं गोरखपूर गाठलं. तर गोरखपूरमधून निलेश नेपाळला जाऊन पोहोचला. नेपाळमधील भैरवा जिल्ह्यातील एका गावामध्ये निलेश लपून बसला होता. भैरवा जिल्ह्यातील एका लॉजमध्ये निलेश राहत होता. निलेशवर वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा आरोप आहे. तर वैष्णवीच्या मृत्यूनंतर बाळ काही दिवस हे निलेशकडेच होतं. बाळ ताब्यात घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना निलेशनं बंदुकीचा धाक सुद्धा दाखवला होता.